नमस्कार, अपर्णास किचनमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचं आज खूप स्वागत करत आहे. आणि आज आपण एक वेगळीच भाजी याचा व्हिडिओ करणार आहे, सांडग्याची भाजी. आपण बघा सांडग्याचा व्हिडिओ केलेलाच आहे, पण त्या सांडग्याची भाजी कशी करायची तर हा व्हिडिओ आपण करत आहे. तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशा मस्त मस्त आपण रेसिपीज करत आहे ते तुम्हाला सर्व व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. बघूया तर आपण सांडग्याच्या भाजीसाठी काय काय करणार आहे ते. अशी मस्त सांडग्याची भाजी करण्यासाठी आपण हे सांडगे एक वाटी मध्यम आकाराची मी वाटी घेतलेली आहे. कसे करायचे पाहूया. साधारण आपण पाव वाटी तेल घेतलंय, त्यातलं थोडं तेल आपण एक चमचाभर तेल गरम करायचं आणि आपले हे सांडगे इथे तेलामध्ये भाजून घ्यायचे. तेल जरा गरम झालं की घालायचं, म्हणजे तेलाचा वास येत नाही. सांडगे आधी असे छान भाजायला पाहिजेत खमंग. सांडगे कसे करायचे हे आपण मे महिन्यात एक याचाही व्हिडिओ केलेला आहे, तरी मी लिंक देते, ते तुम्ही जरूर पहा. बघा असा कलर थोडासा बदललेला आहे. सांडगे असे खमंग व्हायला पाहिजेत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात ना म्हणजे यातल्या बारीक सारीक टिप्स तुम्हाला कळतील की भाजी परफेक्ट छान होण्यासाठी कशी करायला पाहिजे. सांडगे चांगले झाले तरी भाजी चांगली होण्यासाठी थोडंसं व्यवस्थित करायला लागते. असे बघा रंग बदलतोय, लगेच आपण काढून ठेवायचा. खमंगपणा यायला पाहिजे, चमचमीत असते ही भाजी. आता हे बाकीचं तेल घातलंय मी. तेल तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या, हां, अगदीच कमी नको, पण फारही तेल नसावं. मोहरी घातली मी, जिरंही घालते मी फोडणीमध्ये मोहरीबरोबर. मोहरी चांगली तडतडली की आपण थोडासा हिंग घालायचा. बघा मी एवढा हिंग घेतलेला आहे. आणि आपण कांदा बारीक चिरून ठेवलेला आहे, हा हा कांदाही घालायचा. हळद घालायची. आता इथे मी कढीपत्ता मुद्दामच नाही वापरत. प्रत्येक पदार्थाला ना कढीपत्त्याचा वासाची काही गरज नसते. जरी कढीपत्ता आरोग्याला चांगला असला तरी आपण एरवी भरपूर वापरत असतोच. काही पदार्थांना नाही चांगलं वाटत. बारीक गॅसवर कांदा जरा परतूया आणि त्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे.
झाकण काढून जरा परत कांदा चांगला परतूया. कांदा चांगला शिजायला पाहिजे, खूप अगदी लाल नकोच आपल्याला, पण तरी व्हायला पाहिजे. परत झाकण ठेवते मी थोडं. कांदा बघा शिजलेला आहे. आपण आता यामध्ये एक सपाट चमचा मीठ घालायचा आहे आणि तिखट तुम्हाला घरात कुठला असेल ते मसाला चटणी किंवा कांदा मसाला असं तिखट घाला नुसत्या पावडरपेक्षा. असं आपण कांद्यामध्येच घालायचं आहे आता. आणि नंतर त्यामध्ये आपण सांडगे घालायचे. खमंग वास येतो आणि मस्त भाजी होते. भाजी नसली की काय करायचं आपल्याला प्रश्न असतो. आता हे कां सांडगे चांगले असे परतायचे या तिखटाबरोबर. आणि आता आपण पाणी उकळत ठेवायचं आहे. यासाठी साधारण मी बघा एक दोन वाट्या तरी पाणी घेतले. असं पाणी आपण हे उकळत ठेवलेलं आहे. उकळतं पाणी ओतायचं हे लक्षात ठेवा. आता या सांडग्यामध्ये आपण उकळतं पाणी ओतायचं आहे. इथे मी कुठलंही वाटण केलेलं नाहीये बघा, तरी सांडगे आपले मस्त होतात. सांडगे करताना त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली असते, तिखट आहे, मीठ आहे, जिरं आहे, धने जिरे पावडर, बरेच पदार्थ घातलेले असतात. त्यामुळे सगळ्या डाळीही असतात, त्यामुळे हे सांडग्याची भाजी अतिशय पौष्टिक होते. मुख्य म्हणजे आपल्याला भाजी घरात नसली की काय करायचं हा प्रश्न असतो. तुम्ही असे एक वर्षाचे सांडगे करून ठेवलेत ना तर अगदी पौष्टिकही होतं आणि छान वाटतं. आता थोडा वेळ मी गॅस मोठाच ठेवलेला आहे बघा. सांडगे चांगले शिजायला पाहिजेत, पण ते गॅसवर असेच शिजवायचे. कुकरमध्ये फार शिजले जातात आणि ते मऊ होतात. मग दोन मिनिटं आपण गॅस मोठा ठेवू, नंतर बारीक करायचं. झाकण पाच मिनिट तरी हवे. फुल गॅसवरती मी पाच मिनिट हे शिजू दिलेले आहेत बघा. अजूनही शिजायला पाहिजे. चेक करायचं जरा की सांडगे आपले शिजलेले आहेत ना, असं दाबून बघायचं. नाही शिजले अजून. आता मी थोडं मध्यम गॅसवरती ठेवते आणि परत थोडंसं यामध्ये पाणीही घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी मी पुन्हा घालते यामध्ये. यामध्ये आपण थोडा गूळ घालायचा आहे बघा, तुमच्या आवडीवर आहे. गूळ घालायचा आणि आमसूल दोन घातली मी, टॅमॅटो नाही घातला, टॅमॅटोची चव वेगळी येते. आमसूल घातली मुद्दामच, गूळ घातला. आता याला अजूनही शिजायला पाहिजे. मी थोडा वेळ बारीक गॅस करून ठेवणारच आहे. साधारण पंधरा मिनिटं आपल्याला लागली. बघा सांडगे असे हे थोडे रसवाले, कोरडे सांडगे, काही जण खिचडी सांडग्याची म्हणजे भातामध्येही घालतात. तुम्ही आणखीन सांडग्याचा कोणता वेगळा प्रकार करता तेही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय तेही सांगा. अजून आपली पूर्ण झालेली नाही भाजी, पण लगेच तोपर्यंत तुम्ही लकी नक्की लाईकही करा. अशी आपली सांडग्याची भाजी ही झालेली आहे. कोथिंबीर घालूया थोडी. मी चेक केलेलं आहे सांडगे चांगले शिजलेले आहेत ना, कारण शिजायला पाहिजे, डाळी असतात सगळ्या, त्यामुळे कच्चे बिलकुल ठेवू नका आणि ओव्हर कुक पण करू नका. कोथिंबीर अशी घालायची. या दिवसात कोथिंबीर भरपूर असते. वर्षभराचे सांडगे आपण केले की अशी आपल्याला मस्त भाजी होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की लाईक करून मला सांगा आणि कमेंट्सही करा तुम्ही काय करता वेगळं तेही. अशी ही सांडग्याची मस्त भाजी झालेली आहे. ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा तुम्हाला आणि इतर सर्वांनाही नक्की आवडेल. आणि प्रवासात न्यायला पण आपल्याला कोरडी भाजी काहीतरी लागते कधीतरी, तर त्यावेळेला सुद्धा ही भाजी छान लागते.